नमस्कार मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये मी ही स्वास्तिकची तोरणपट्टी कशी करायची हे सांगितलं होतं. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ही बॉर्डर डिझाईन कशी करायची. माझ्याकडे ग्रीन कलरची लोकर अवेलेबल नव्हती म्हणून मी ही मोरपंखी कलरची लोकर वापरली आहे. तुम्ही या कलरचीच लोकरनी बॉर्डर केली तर आपलं तोरणपट्टी खूप छान वाटते. ही पहा, मी ही अशी बॉर्डर केले. नक्कीच यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. चला तर मग सुरुवात करूया.
चला तर मग आता आपण या पट्टीला बॉर्डर कशी करायची ते बघूया. साधी आणि सिंपल अशी बॉर्डर मी तुम्हाला दाखवणार आहे. जो आपला इथे धागा असतो त्याने आपण बॉर्डर करायची किंवा तुम्हाला कुठल्या वेगळ्या धाग्याने करायचं असेल तरी तुम्ही करू शकता. माझ्याकडे ग्रीन कलर अवेलेबल नव्हतं म्हणून मी हे कलर घेतले. स्लिप not करून घेऊया. हा जो पहिला डबल क्रोशेटचा गॅप आहे इथे धागा जॉईंट करून घ्या. 3 चैन आणि त्याच्यात 2 डबल क्रोशेट, 1 2, 3 चैन 2 डबल क्रोशेट म्हणजे एकूण आपले 3 डबल क्रोशेट होतात. पुन्हा पुढच्या गॅपमध्ये नाही, सॉरी, इथे 3 झाल्यानंतर हा एक गॅप स्किप करायचा आणि त्याच्या पुढच्या गॅपमध्ये पुन्हा 3 डबल क्रोशेट, 1 2 आणि 3. पुन्हा पुढचा गॅप स्किप करून त्याच्या पुढच्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशेट. साधी आणि सोपी डिझाईन आहे ही आणि ही सुंदरही वाटते डिझाईन आपल्या तोरणाला द्यायची असेल तर आपल्याला. 1 2 आणि 3, एक गॅप स्किप करून पुढच्या गॅपमध्ये 3 3 डबल क्रोशेट, प्रत्येक गॅपमध्ये 3 डबल क्रोशेट घ्यायचे. फक्त सुरुवातीला इथे 3 साखळ्या घेऊन 2 घ्यायचे, बाकी प्रत्येक एक गॅप स्किप करून प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला 3 3 डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत.
हे बघा, ही मी पूर्ण 3-3 डबल क्रोशेटचं बॉर्डर करून घेतलेली आहे. आता आपल्या इथे शेवटचा गॅप राहिलेला आहे, याच्यामध्ये पण मी 3 डबल क्रोशेट करून घेते. 1, 2 आणि 1, 3. मैत्रिणींनो, इथे मी कॉर्नरला मला एकदम सिंपल डिझाईन, बारीक डिझाईन करते. जर तुम्हाला अशीच डिझाईन करायची असेल तर इथे सुद्धा तुम्ही 2-2 आपले डबल क्रोशेट स्किप करून ही डिझाईन करू शकता. पण मी इथे सिंपल अशी डिझाईन करते म्हणून मी इथे सिंगल क्रोशेट करणार आहे. प्रत्येक डबल क्रोशेटवर एक सिंगल क्रोशेट करत जा. तुम्हाला हवं असेल तर इथे पण तुम्ही आपले 2 डबल क्रोशेटचे खांब स्किप करून तिसऱ्या खांबावर 3-3 डबल क्रोशेटची डिझाईन करू शकता. आता पुन्हा आपण ह्या गॅपपासून सुरुवात करणार आहोत. इथे आधी एक स्लिप स्टिच करा. या गॅपमध्ये आधी एक स्लिप स्टिच करून जॉईन करून घ्या. इथे 3 साखळ्या आणि 2 डबल क्रोशेट, 3 साखळ्या आणि 2 डबल क्रोशेट झालेले आहेत. आता एक गॅप स्किप करून इथे आधी एक स्लिप स्टिच करून घ्या, पुन्हा 3 साखळ्या आणि 2 डबल क्रोशेट. पुन्हा एक गॅप स्किप करून नेक्स्ट गॅपमध्ये स्लिप स्टिच करून घ्या, पुन्हा 3 साखळ्या 2 डबल क्रोशेट. एक गॅप स्किप करून नेक्स्ट गॅपमध्ये स्लिप स्टिच, 3 साखळ्या आणि 2 डबल क्रोशेट.
पहा, वरती आपली ही अशी थोडी वेगळी डिझाईन तयार होते. हे पहा, खाली वेगळी होते आणि ही वरती आपली अशी डिझाईन तयार होते. त्यासाठी एक गॅप स्किप करून नेक्स्ट गॅपमध्ये एक स्लिप स्टिच, 3 साखळ्या आणि त्याच्यामध्ये 2 डबल क्रोशेट, म्हणजे असे एकूण 3 डबल क्रोशेट. पुन्हा एक स्किप करून दुसऱ्यामध्ये स्लिप स्टिच, 3 साखळ्या, 2 डबल क्रोशेट. पहा, हे पहा मैत्रिणींनो, ही माझी वरून अशी डिझाईन पूर्ण झालेली आहे. खाली आपण वेगळी केली होती, साईडला आपण सिंगल क्रोशेटची डिझाईन केली आणि ही वरून आपण वेगळी केली. आता पुन्हा इथे साईडला आपण सिंगल क्रोशेट करणार आहोत. प्रत्येक डबल क्रोशेटच्या टाक्यावर एक एक सिंगल क्रोशेट असं करून ही सुद्धा लाईन आपण कंप्लीट करून घेऊया. मैत्रिणींनो, इथे जो हा आपला पहिले आपण 3 साखळ्या केलेल्या तिथे एक स्लिप स्टिच करून एक साखळी घेऊन धागा कट करून घ्या. पहा, एकदम साधी, सोपी आणि सुंदर अशी ही तोरणाला आपण बॉर्डर डिझाईन करू शकतो. हे बघा, ही खालची बाजू येते, ही अशी जी डिझाईन घेतलेली आहे, म्हणजे कसं खाली आपल्याला तोरणाला जर काही डिझाईन करायची असेल तर ही डिझाईन आपल्याला छान पडते. साईडला मी सिंगल क्रोशेट घेतले होते आणि वरती ही मी सुंदर अशी डिझाईन केले. जर तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.